मित्रांनो, brahmandnayak बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान वासुदेव हरी. बाळूमामा शेळीच्या जीवलगा, मेंढीच्या जीवलगा, मळी महाराजा बाळूमामाने जगाला संदेश दिला. कन्यामळे रोगाचा नष्टावा झाला, देवानी कळ्याली सर्वाला, बाळूमामा देव झाले. बाळूमामाने भावभक्तीचा भंडारा दिला. बाळूमामाच्या बाळूमामाने बापली बकरी भक्त लोकांच्या सोद्यानी केली आणि ती भक्त लोकांनी व्यवस्थित राखावी. त्याच्यात तिथं जाऊन आपण ज्यांना काय सेवा करायची असेल त्यांनी ते बकऱ्यात जाऊन सेवा करायचा. मामा म्हणत होता, मी बाळू धनगर म्हणाला देवळात बसणारा नव्हा, माझा जे काय काम करायचं असेल ज्याच्याकडं करून घ्यायचं असेल त्यानं माझ्या बकऱ्यात यायचं आणि माझ्या बकऱ्यातनं ते काम करून घेऊन जायचं. भक्तीला सेवा करतेला सेवा तर खातेला मेवा, करतेला सेवा तर खातेला मेवा. म्हणून मी आहे बकऱ्यात आणि बकऱ्यात माझ्याकडे येऊन सेवा करून जायचं. मी कुठे जर बसणारा सावलेला असा नव्हा, उन्हातानात फिरणारा मी आहे असं मामासारखं म्हणत होता. आणि आता शेवटच्या वेळेला मानगावला मामा कमीत कमी सहा वेळा तर येऊन गेला. त्यावेळेला शेतकऱ्यांचं आणि धनगरांचं भांडण लागलं होतं मानगावला. मग ते निकाल करा वाट हे न्याय करायसाठी मामा आलतं मानगावला. मग पाच वाजता आलतं. पाच वाजता आलं, तिथं आमची देवमाळी आहे, त्या देवमाळीत येऊन बसलं. देवमाळीत येऊन बसल्यानंतर लोकं सगळी जमा झाली. गावातली बी लोकं आली, आमची धनगराची बी लोकं सगळी जमा झाली. मग मामा त्यातनं त्यासनी सांगितला, अरे शेतकरी म्हणजे कोण आहे? सासू आहे. आणि धनगर म्हणजे कोण आहे? सून आहे म्हणाला. सासूच्या हाताखाली सुनानं कसं काम करायचं हे बघितलं पाहिजे म्हणून सांगितलं मामानं. तेव्हा आम्ही त्यावेळा बारका होतो, चौदा पंधरा वर्षाचा असेल मी. त्या पक्षाचा मामाचा शब्द म्या तो ऐकला. शेतकरी म्हणजे सासू आणि धनगर म्हणजे सून आहे म्हणाला. सगळा सगळा संसार म्हणाला सुनाचा हे सासूच्या जीवावर असतोय म्हणाला. सासू काय सांगेल त्या पद्धतीनं तसं शेतकऱ्यांनी दबवू नका, शेतकऱ्यांचं हाल अपेष्टा करू नका. शेती शेती पिकली तर त्याच्याही पोटाला मिळतंय आणि आपल्याही पोटाला तो घालतोय. आपणाला सोडून कधी त्या शेतकऱ्यानं खाल्लाय काय? नाही. कांदे पिकून द्या, लसूण पिकून दे, माळवं पिकून दे, काय बी पिकून दे, लसूण मक मका पिकवून दे, सगळं पाक धनगराशनी पहिला का देतोय तो, ह्याचा आपण पूर्ण विचार करा. आणि शेतकऱ्यांच्या बरोबर आपण कसं वागायचं. संध्याकाळचे जेवण नसलं तर सुधीक आम्हाला संध्याकाळचं मेंढक्यासनी जेवण आणून देतात, चहा पाण्याला पैसे देतात. अहो मेंढीच्या गाडीत लेंडी तर शेतकऱ्याची धरत्यात छिंडी. तर मामा म्हणायचं मेंढीच्या गांडीत लेंडी तर आम्ही शेतकऱ्याची धरतो धनगर छिंडी. तर कशा पद्धतीने छिंडी धरतात याबद्दल तुम्हाला सांगतो. काय होतंय, आज शेतकरी गावातनं फिरत चाललेला असतो आणि धनगर बी गावात फिरत चाललेला असतात. का वावर बघायचं असते संध्याकाळचं काय तर. मग त्यावेळेस शेतकऱ्याला शेतकऱ्याला धनगर गाठ पडतोय. अरे कुठे बसल्या तरी तुझी बकरी? तर कारभारी माझी बकरी बसल्यात म्हणाला अमक्याच्या रानात. बरं काय हरकत नाही म्हणाला. मग मला एक चार दिवस तुझी बकरी पाहिजे तर पाहिजे तर मग द्या सुपारी. आता चार दिवसांनी बकरी यायच्यात का आणि महिन्याला आणतो कुणाला माहिती, पर शेतकऱ्याची धरली छिंडी. मग आता सुपारी दिल्याशिवाय अडकून ठेवायला पाहिजे. म्हणून म्हणतो होता मामा शेतकऱ्याची धरली काय ते मग मग लेंडी आहे तर का शेतकऱ्याची छिंडी धरतो आम्ही. मग एवढं सगळं शेतकरी खुशालींना आपल्याला देत असतापैकी आपण शेतकऱ्यासनी काय म्हणून दमवतो आणि दमवायचं नाही म्हणाला. शेतकरी सुखी तर आपण सुखी, शेतकरी सुखी तर आपण सुखी. मग मग त्या वेळेला मग त्यांचे मग न्याय करून मामानं धनगरांची समजूत काढली, शेतकऱ्यांची बी समजूत काढली. शेतकऱ्यांनी बी त्यासनी सांभाळून नेलं पाहिजे आणि धनगरांनी बी शेतकऱ्यांची सांभाळून नेलं पाहिजे. हे त्या वेळेला म्हणाला मी गोष्ट मामाच्या मुखातनं ऐकली. त्यानंतर पुन्हा काय झालं, आमचा एक मास्तर होता धनगराचा आणि तो मास्तर आजारी पडला होता. तो ठाण्याला होता आणि तो ठाण्याला पडला आजारी पडला होता. नुकतं नोकरी लागलेली होती, एक वर्षभर झालं होतं नोकरी लागून. तेव्हा त्याला तिकडे ठाण्याचं पाणी बांधलं. पाणी बांधल्यानंतर तो आजारी पडला. आजारी पडल्यानंतर गावाकडं आणलं होतं त्याला आणि त्याला दवाखान्यात ठेवलं होतं. मग तिची आई आली आणि पाया पडली. म्हणाले हे दिलास बी तोच आणि आता काय करायलायस बी हाल तोच, भाकरी बी दिला असतो, पोरगं बी दिला असतो आणि हे काय करायलायस का मामा म्हणून पाया पडून रडा लागले. अगे म्हणाला रडू नकोस, का हाय की म्हणाला द्यायला भेलो नाही, खाय काय आणि तुला काय तुझ्या मनाला पोराचं कल्याण करतो म्हणाला. आणि तू काय आणणार म्हणाला, हे गोताळा सगळा बसलाय, ह्या गोताळ्यासनी काय घेऊन येणार तू? तर काय आणू मामा, तू काय आणणार तुझ्या मनानं घेऊन ये म्हणाला. मग ते बाई म्हातारी काय केली, उठली आणि जाऊन पेठेतलं पे पेढ्याच्या दुकानातलं एक किलोभर पेढं घेऊन आली. पेढं घेऊन आली. पेढं घेऊन आल्यावर पेढ्याचं ताट मामाच्या मोरं ठेवलं. पेढ्याचं ताट मामाच्या मोरं ठेवल्याबरोबर तो मामा म्हणाला आता हे वाटायचं वाटायचं. मग म्हणतावर तो वाटणार उठला आणि तो चिंगरा लागता पेढ. हे चिंगरायचं नाही म्हणाला, हात हात करायला तो म्हणाला हात अखंड पेढा द्यायचा आहे म्हणाला. पेढा चिंगरायच नाही, त्याचा संसार चिंगरतोच घरे रांडेच्या म्हणाला. चिंगार त्याचा त्याच्या पोलाचं चिंगरा चिंगरी करू नकोस म्हणाला. अखंड पेढा द्यायचा. मामा एवढी जनता फुल भरली आणि एवढे पुरेल काय? अरे पांडुरंग काय करेल ते करेल, त्याचं नशीब म्हणाला.
मग त्यावेळेला त्याच्यावर एक फडकं झाकलं आणि त्याला सांगितलं एक एक काढून दे म्हणाला त्यातला पेढा, सगळ्यासनी दे, कुणाला चुकवू नकोस, लहान मुलं बिलं सगळी होती. तर ते पेढं सगळं दिलं, सगळ्यासनी दिलं आणि शेवटला आठ काय नऊ नऊ पेढे शिल्लक राहिलं. बघितलंस काय सकाळच्या चिंगराल तास एवढं पेढं नऊ राहिलं. मग त्या म्हातारीला सांगितलं मामानं, काय घाबरू नकोस म्हणाला, आयुष्य त्याला मुबलक आहे म्हणाला, त्याचं लगीन होते, पोरं होत्या, काय घाबरू नकोस तो म्हणाला. नऊ पेढे शिल्लक आहेत म्हटलं म्हणजे नवा अवतार त्याचा झाला लागलाय म्हणाला, आणि काय घाबरू नको. ते आमच्या डोळ्यासमोर ते त्या त्या म्हातारीच्या पोरग्याला मास्तरला बरं बी वाटलं आणि त्याचं लग्न बी झालं, त्याला पोरं बी झाली. असल्या आमच्या समोर झालेली गोष्टी.
बाळूमामा मी शरण आलो तुझ्या पाया.